मित्रांनो, स्पायडरमॅन या सुपर हिरोबद्दल अगदी लहानपणापासूनच सगळ्यांनी ऐकलंच असेल. या स्पायडरमॅनचे अनेक कार्टून चित्रपट पाहत अनेक जण मोठे झाले आहेत आणि त्यांची लोकप्रियता वाढून नव्या पिढीलाही त्याचे वेड लागले आहे. पण मित्रांनो, हा स्पायडरमॅन जर तुम्हाला एका रेल्वे स्टेशन बाहेर भीक मागताना दिसला तर तुमची काय प्रतिक्रिया असेल? सध्या सोशल मीडियावर असाच एक स्पायडरमॅनची चर्चा सुरू आहे, जो स्टेशन बाहेर भीक मागताना दिसतोय. काय ते व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये स्पायडरमॅनच्या वेशात असणारा एक इसम चक्क कल्याण रेल्वे स्थानकाच्या बाहेर बसून भीक मागताना दिसतोय. भीक मागत असताना एक माणूस त्याची मदत म्हणून त्याच्या हातात काही पैसे ठेवतो. सुपर हिरोचा पोशाख घालून भीक मागण्याचा हा प्रकार खराखुरा नसून फक्त एका रीलसाठी करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शॅडीमॅन 98 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला 2.8 मिलियन्स व्ह्यूज मिळाले आहेत आणि 1 लाखांपेक्षा जास्त लोकांनी या व्हिडिओला लाईक केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया शेअर केल्या आहेत. एका व्यक्तीने कमेंट करत लिहिलं आहे, भिकारी म्हणतील हा कोणता नवा स्पर्धक आला आहे. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, बेघर स्पायडरमॅन अशी कमेंट केली आहे. तर एक जण म्हणाला, स्पायडरमॅन तू कल्याणमध्ये काय करतोय? अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवरती आल्या आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.